इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानकात प्रवाशी महिलेचे दागिने लंपास. येथील मध्यवर्ती बसस्थानकात गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी एका प्रवाशी महिलेच्या पर्समधील सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेत सुमारे एक लाख रुपयांचे दागिने चोरट्यांनी हातोहात गायब केले. या प्रकरणी सौ रेखा घोदे, वय चाळीस, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सौ रेखा घोदे या सासरहून माहेरी अब्दुललाट येथे जाण्यासाठी मध्यवर्ती बसस्थानकात आल्या होत्या. एस टी बसमध्ये बसल्यानंतर त्यांनी आपली पर्स तपासली असता त्यातील पंधरा ग्राम वजनाचा पंचाहत्तर हजार रुपयांचा सोन्याचा लक्ष्मीहार व पाच ग्राम वजनाचे पंचवीस हजाराचे मंगळसूत्र गायब असल्याचे निदर्शनास आले. या घटनेची माहिती चालक व वाहकांना दिल्यानंतर बस थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेण्यात आली. प्रवाशांची तपासणी केली असता दागिने सापडले नाहीत. पोलिसांच्या अंदाजानुसार बसस्थानकातील गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी डल्ला मारला असावा. या प्रकरणी पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करीत आले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.